इतकं मला टेन्शन, स्ट्रेन, स्ट्रेस होतं की मेंटली एकदम मी गिव्हअप केलतो. आणि मग त्याच्यासाठी वजन कमी करण्यासाठी वगैरे मी एका वर्षापासून बरंच वॉकिंग करत होतो, वर्कआउट काहीतरी काहीतरी करत होतो, योगासन ट्राय केलो. मग परत माझा मुलगा म्हटला की पप्पा नाही, जिम जॉईन करूया. तर त्याच्यासोबत मी जिम सुद्धा एक वर्ष केलो. परत ते पण काय रेग्युलर करायचं झालं नाही माझ्याकडून. मग तसं करत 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 कधी वजन कमी व्हायचं आणि परत वाढायचं, कमी व्हायचं आणि परत वाढायचं, असं व्हायला लागलं. आणि 90ला ज्यावेळी गाठलो त्यावेळी मग मला त्रास भरपूर चालू झाला. आणि मग त्यावेळी अगेन प्रसाद सरांचं मला आठवण आलं आणि मी प्रसाद सरांना फोन केलो. का म्हणजे फेसबुकमध्ये वगैरे बघत होतो, 40 दिवसात 10 किलो वजन कमी करा, हे वरच्यावर वरच्यावर बघत होतो. त्यावेळी मला प्रसाद सर परत आठवण आले आणि मी सरांना फोन केलो आणि म्हटले की आम्ही मित्र असल्यामुळं, एकदम खास मित्र असल्यामुळे त्यांनी विचारले की बाबा सिरियस इदियानो, सिरियस आहेस काय तू? मी माझं उत्तर होते की बाबा मी सिरियस आहे आणि एकदम डिटरमाइंड आहे. एवढं हे दोन वाक्य बोललेलो मी, सिरियस आणि डिटरमाइंड. तर ठीक आहे म्हटले. मग तू इकडे येणार आहेस काय बेडक्याला, काय मीच तिकडे येऊ बेळगावला, असं विचारले. मी काही कारणानं बेडक्याला जाणारच होतो. माझी आई राहते तिथं बेडक्याला, माझं खुद बेडक्याळ आहे गाव. तर मी बेडक्याला गेलो तेव्हा तिथे डॉक्टर प्रसाद पाटील आले, सगळं समजावून सांगितले, माझं हेल्थ चेकअप केले, सगळंच काय बिघडलेलं होतं रिपोर्ट ते सगळं समजावून सांगितले आणि मला आणि सांगितले कसं काय घ्यायचं काय घ्यायचं हे सगळं सर सांगितले मला. झालं, मग ते निघून गेले, मी इकडं आलो, परत काय घेतलो नाही मी. 15 दिवसपर्यंत मी आणलो आणि तसंच ठेवलो. परत फोन केले, तगो किती आणो घ्या लागलास काय विचारले. नाही म्हटलो. काय घ्यायला लागले, कुठं काय तुझं फोन नाही काय नाही, कसं घ्यायचं काय? अरे बाबा सांगितलं होतं की, म्हटलं मला काय लक्षात नाही कसं काय घ्यायचं ते. आणि मग म्हटले की बाबा मिसेस कडे द्या. मग माझ्या बायकोकडे फोन दिलो, त्यांना सगळं समजावून सांगितले, ते कसं बनवायचं, काय करायचं, किती घालायचं, सगळं प्रोपोर्शन सगळं सांगितले. त्याच्यानंतर मग मी चालू केलो. मला आठवतंय तेव्हा 11 एप्रिलला एक मॅरेथॉन चालू झालतं, तेव्हा सिरियस झालो आणि तेव्हापासून मी रेग्युलर घ्यायला चालू केलो. मग बरोबर व्यवस्थित हे तेव्हापासून फोन करायचे सकाळी सकाळी 5 वाजता, म्हणजे डॉक्टर प्रसाद पाटील रेग्युलर मला फोन करायचे आणि उठवायचे. तेव्हापासून 5 ते 6 या दरम्यान मी उठतो आणि उठल्यानंतर कोमट पाणी एक ग्लास घेतो. त्याच्यानंतर 3 वेळा घेतो आम्ही दिवसातून रेग्युलर, 2 वेळा शेक घेतो आणि एक लंच घेतो. विदाऊट फेल बेळगावात असलो की एक लंच घेतो.
आणि वॉकिंग.
पाटील सर, पाटील सर, एकूण टोटल वेट लॉस किती झाला?
माझं जवळजवळ 10 किलो झालंय मॅडम. हो मॅडम.
ओके, येस, काय नाही, 10-15 kg वजन. सर, आता फिलिंग कसं आहे?
आता एकदम लाईट फील होत आहे आणि Cervical Spondylitis सगळं काय कमी नाही आहे, पण एक 50% तरी मला बरं वाटतं. रोज मी कुठलं करत नाही आहे मॅडम. मी वॉकिंग वॉकिंग करायला लागलोय आता. काय योगा वगैरे जॉईन होत नाही आहे मी अजून.
हा, मग आता कसं आहे माहितीये का सर, पहिला ते वॉकिंग थांबवा, पहिला की नाही ही योगाचा वर्ग चालू करा. उद्या सकाळचा, म्हणजे आजच ऍक्च्युली चालू झाला, उद्याला मालतीताईंच्या वर्गावर जॉईन करा. 101% sir, cervical spondylitis, lumbar spondylitis, sciatica, तुमचे सगळेच्या सगळे प्रॉब्लेम 100% सॉल्व्ह. पण त्याला वर्ग करायला पाहिजे, वॉक करून नाही होणार आहे त्यांना, कारण तुम्हाला बॅक बेंडची गरज आहे आणि ही नितांत गरज आहे. आणि हे जर केले ना तर 100% रिलीफ आहे. तर मग का नाही करायचं आपण? त्यामुळं त्याच्यावर फोकस द्या, वेट लॉस होईल, माइंडवर काम होईल. तुम्ही लोक ज्या पोझिशनवर काम करता त्या पोझिशनवर जो स्ट्रेस लेवल असतो ह्याच्यामुळे सुद्धा हाडांची झीज होत्या, ती पण थांबायला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी योगाच्या वर्गामुळे साध्यच होतात. त्यामुळे भारी रिझल्ट भेटेल सर तिथं. त्यामुळे ट्राय करा, एक वीक ट्राय करा, बघा फरक त्याच्यातला. ओके, चलो जोरदार क्लॅपिंग करणार आहोत आपण डॉक्टर SJ Patil सरांसाठी.
Thank you.